मागच्या वर्षी जाताना तुला एक शब्द दिला होता की पुढच्या वर्षी तुझं जल्लोषात आगमन करू आणि आम्ही पुन्हा एकदा तुझ्या येण्याचे दिवस मोजायला सुरुवात केली आहे. हे गणराया, करुणा करा, कलाधिपती हेची मागणी आता सर्वांना सुखी करा आणि कार्यसिद्धी नेण्यास बळ द्या. हे कलाधिपती, तू चौदा विद्यान चौसष्ट कलांचा अधिपती. तुझ्या सेवेत जे काही मांडू ते तू सुवर्ण करून घेतोसच आणि जे अपूर्ण आहे ते नकळत पूर्ण करतोस. ज्या ज्या ठाई माणुसकी जिवंत, तेथेच परमेश्वर अन तेथेच भगवंत.
तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळा, विरुनिया गेल भाव मनातल भोळा. रूप तुझं डोळ्यामंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुराला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.